हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण, म्हणजे आम्ही पण मस्त मजेत आहोत. तनु पण आहे जवळच, खेळतीये तनु. आणि तनूला काय झालंय माहिती का? शाळेत जायचा कंटाळा आलाय. तर तिची शाळा 15 तारखेपर्यंत आहे, पण ती बोलतीये की मम्मी, मी तिला बोलले होते की आता तुला सुट्ट्या लागणार आहे, मग आपण मस्त गावाला जाऊ, मामाच्या मावशाच्या मस्त फिरू. तर खूप सुट्ट्या लागणार आहे, मी असं बोलले होते तिला, भरपूर सुट्ट्या लागणार आहे तुला. तर
त्या त्या दुसऱ्या वर्षी लागणार आहे.
तर मॅडम बोलल्या की ज्या दिवशी शेवटचा पेपर होता त्या दिवशी मॅम बोलल्या की 2 दिवस सुट्ट्या आहे, एन्जॉय करा. तर तिला वाटलं फक्त 2च दिवस सुट्ट्या आहे. तर ती मला बोलती, मम्मी फक्त 2च दिवस सुट्ट्या आहे आम्हाला, आता कसं करायचं? <laughs> मग आता कसं आपलं आता जाणं होत नाही.
मम्मी जाणं होतंय, पण तू कुठं चालते?
तू सांग ना कुठं जायचं.
मम्मी तुला नाही मॅमने अजून काय सांगतो मला, तुम्ही सुट्ट्या बी घेऊन शकता, 2 दिवस 1 दिवस कधी बी सुट्ट्या घेऊ शकता, तुमच्या मर्जीवरच आहे आता.
म्हणजे मला सांग, तुम्हाला सुट्ट्या नाही का उन्हाळ्याच्या?
2 दिवसाच्याच आहे.
2 दिवसाच्याच आहे?
हा.
मग कसं फिरणं होईल सांग आता आपलं.
एक दिवसात होऊ शकते ना?
एका दिवसात?
हो.
जाऊन येऊन?
हो.
तर अशी बोलतीये तनु, तिला वाटतंय 2 दिवसच सुट्ट्या लागल्या की काय.
मामा तुझं
तर चला मग भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, घ्या काळजी.